Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव शहरात बांगलादेशी रोहिंगे बनवण्याचा कारखाना, किरीट सोमय्यांनी पत्रकार परिषद घेत केले खळबळजनक वक्तव्य. मालेगावमध्ये बांगलादेशी रोहिंग्या घुसखोरांना भारतीय नागरिकत्व मिळवून देण्यासाठी मोठ्या प्रमाणात बनावट जन्मदाखले तयार करण्याचा प्रकार समोर आला आहे. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी याबाबत गंभीर आरोप करत वोट बँक राजकारणाचा आरोप केला आहे. सोमय्या यांनी पत्रकार परिषदेत या संदर्भात अनेक महत्त्वाचे मुद्दे मांडत खळबळजनक आरोप केले आहेत. मालेगाव मालेगावातील जन्म व मृत्यू नोंदणी कायद्यातील बदलांचा गैरफायदा घेत अनेक बांगलादेशी व रोहिंग्या नागरिकांना भारतीय नागरिकत्वाचे बनावट दाखले दिले गेल्याचा आरोप केला आहे. डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत एक हजार एकशे दहा जणां जणांना जन्म दाखले जारी केले असून चारशे अर्ज अद्याप प्रलंबित आहेत. ब्याऐंशी वर्षापासून ते दोन दोन वर्षाच्या व्यक्तींना जन्म दाखले देण्यात आले आहेत. अनेक लोकांनी एकाच पत्त्यावर जन्मदाखले मिळवल्याचे समोर आले आहे. एकाच कुटुंबातील चार व्यक्तींसाठी एकाच पत्त्यावर अर्ज दाखल केले गेले. मालेगाव तहसीलदार व महानगरपालिका आयुक्त यांनी अवधानाने ही चूक घडल्याचे मान्य केले आहे. अधिकाऱ्यांनी सांगितले की या सर्टिफिकेटची परत चौकशी केली जाईल. किरीट सोमय्या यांनी मालेगावातील काही राजकारण्यांवर आरोप केला आहे. ते बांगलादेशी व रोहिंग्या घुसखोरांना भारतीय नागरिक नागरिक बनवून वोट बँक तयार करीत आहेत. हे देशविरोधी षडयंत्र असल्याचे त्यांनी म्हटले आहे. या प्रकरणात दोन हजार कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा अंदाज आहे. सोमय्या यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आदेश देण्याची विनंती केली आहे. त्यांनी मागणी केली आहे की एटीएसद्वारे या घुसखोरांची आणि बनावट जन्मदाखल्यांची चौकशी केली जावी, तसेच दोषी अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी. पंधराशे बांगलादेशी व रोहिंग्या घुसखोरांचे बनावट दाखले रद्द करण्यात येणार आहेत. त्यांच्या पार्श्वभूमीवर चौकशी व पडताळणी पडताळणी कर करण्यात येणार आहे. या प्रकरणातील दोषींना कठोर शिक्षा देऊन भविष्यात असे प्रकार टाळण्यासाठी कठोर उपाययोजना केल्या जाणार आहेत. मालेगाव हे वोट जिहादचे केंद्र बनल्याचे किरीट सोमय्या यांनी ठासून सांगितले आहे. या प्रकरणामुळे देशाच्या सुरक्षेसमोर गंभीर धोका उभा राहिला आहे. या आरोपींची सत्यता आणि चौकशी अहवालानंतर या प्रकरणाचा पुढील निर्णय होईल. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, मालेगाव.
भाग दोन. गेल्या चार महिन्यापासून जुलै दोन हजार चोवीस मध्ये याची सुरुवात झाली. मालेगाव महापालिका आणि महापालिका मालेगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात बांगलादेशी व रोहिंग्या मुस्लिम यांना भारतीय बनवण्याचा कारखाना सुरू झाला आहे.
हे जे अनधिकृत बांगलादेशी आणि रोहिंग्या इथे घुसतात, दोन हजार तेवीस मध्ये भारत सरकारने संसदेने एकोणीसशे एकोणसत्तरचा जो जन्म मृत्यू नोंदणी कायदा आहे त्यात थोडासा बदल केला. मॅजिस्ट्रेट कोर्टाला अधिकार होते ते तहसीलदारला दिले, बाकी तरतुदी तसाच. याचा भयंकर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार, एक फ्रॉड सुरू झाला. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथे डिसेंबर तीस पर्यंत आज मला अपर जिल्हाधिकारी ना यांनी मान्य केलं, अकराशे सत्तर लोकांना त्यांनी जन्माचा दाखला दिला आहे. अकराशे सत्तर पुढे गेलो,
पुष्कर पुष्कर
अकराशे सत्तर ना किती लोक आहेत, किती यादी आहे?
अकराशे दहा.
अकराशे दहा लोकांची यादी माझ्या हातात दिली आहे. चारशे अर्ज त्यांच्याकडे पेंडिंग आहे. ह्या पंधराशे पैकी चौदाशे नव्वद लोक बांगलादेशी रोहिंग्या आहेत. मालेगाव महापालिकेने पण याचा त्यांचाही संगनमत आहे. तहसीलदारचं पत्र आलं की ते ताबडतोब त्यांना भारतीय असल्याचा जन्माचा दाखला देतात. हा जो कायदा आहे, the Registration of Birth and Death Amendment Act two thousand twenty, याप्रमाणे या कायद्याप्रमाणे असं आहे की घरी जन्म झाला बाळाचा, घरी म्हणजे हॉस्पिटलमध्ये नोंदणी नाही झाली, किंवा घरी कुणाचा मृत्यू झाला आणि डॉक्टरचं डेथ सर्टिफिकेट नाही मिळालं, तर मुख्यत्वे जन्माचा एक महिन्याचा आत त्या पालकांनी अर्ज करावा लागतो स्थानीय संस्थेकडे, मग ग्रामपंचायत असो, नगर परिषद, महापालिका. तो आधी मॅजिस्ट्रेट कोर्टात करावा लागायचा, म्हणजे दंडाधिकारी कार्यालयात, त्याच्याऐवजी आता तहसीलदारकडे करायचा. पण मॅक्झिमम एक वर्षाचा आत. म्हणजे यांना हा कायदा काय आहे की मॅक्झिमम तुम्ही खूप अडचणीत आला, काहीतरी विशेष अडचण असेल तरी within a year you have to get it register. हे जे मी आपल्याला प्रेस नोट मध्ये जे उदाहरणं दिलेली आहे त्यात ब्याऐंशी वर्षापासून दोन वर्षाचं मूल इथपर्यंत विविध वयातले लोकांना यांनी या कायद्याचा दुरुपयोग नाही, फ्रॉड करून सर्टिफिकेट दिलं. एकेका परिवाराचे चार चार लोकांना. आणि हे चौघे कोण, तर तीन भाऊ आणि एखादी बायको. वय किती? बेचाळीस, बावन्न, छप्पन, सत्तेचाळीस. आता हे जे पान नंबर सतरा, अठरा, एकोणीस आहे, म्हणजे यात एक मी तुम्हाला वाचून दाखवतो. एक पत्ता आहे प्लॉट नंबर पंचवीस, नूरनगर, शकील अहमद अब्दुल रहमान, जन्मतारीख दोन दोन त्र्याहत्तर. जमशीद अहमद अब्दुल रहमान, जन्मतारीख पाच आठ एकोणीसशे शहात्तर. जमील अहमद अब्दुल रहमान तीन दहा ऐंशी. खलील अहमद अब्दुल रहमान अठरा अकरा एकोणीसशे पंच्याऐंशी. हे चौघे एका परिवाराचे, एका ठिकाणी राहतात, चौघांचे जन्म दाखले नाही. आणि आमचा जिल्हाधिकारी नाशिक, तहसीलदार, महापालिका आयुक्त सर्टिफिकेट देऊन टाकले यांना. भारतात जन्म झालाय आणि जन्म कुठे झालाय तेही गंमतदार. हे उदाहरण म्हणून मी अठ्ठावीसची यादी आपल्याला दिली आहे. पत्ता काय दिलाय या अठ्ठावीस लोकांचा? फक्त मालेगाव, फक्त मालेगाव. आणि दिलं यांनी सर्टिफिकेट की आपण भारतीयात मालेगावात आपला जन्म झाला आणि केव्हा सहा एक एक्क्याऐंशी, चार तेरा म्हणजे तेरा चार दोन हजार चार, एक एक एक्क्याऐंशी. नाव काय ते नाव सगळी तीच, अब्दुल वहीद शेख अनवर, रऊफ खान, सादिक खान, कुरेशी.
ही बत्तीसची यादी मी आज जिल्हाधिकारी यांनी यांना सांगितलं की हे मला सांगा नाही, कसं काय तुम्ही दिले, कोणत्या आधारावर दिले? या कायद्यात दिले आहे अनाथ, दत्तक गेलेली, सिंगल पेरेंट. आपल्याकडे पण हल्ली म्हणजे सिंगल पेरेंट चाइल्ड असतात तर त्यांना बर्थ सर्टिफिकेट मिळवताना अडचण होते. समजा काही फक्त मदर असते, हा त्यांच्यासाठी कायदा आणि त्याचा वापर कशासाठी केला जातोय? बांगलादेशी आणि रोहिंग्यांना भारतीय बनवण्याचा कारखाना. म्हणजे तुम्ही जर ते वाचलं तर आश्चर्य होणार. मुंबई शहर, लोकसंख्या दोन कोटी वीस लाख, वर्षभरात किती लोकांना जन्माचे दाखले दिले या कायद्याच्या अंतर्गत? फक्त सत्तर, सेवन झिरो. मालेगावने किती दिले? पंधराशे. लोकसंख्या साडेसहा लाख. मुंबईत पण असा प्रयोग झाला झाला. मला यांनी पत्र पाठवलं, बोरीवली तहसीलदार, बासष्ट अर्ज आले, एकालाही दिलं नाही. त्यांनी तपासावं लागतं सगळं, त्याची ऑथेंटिसिटी या खरंच आणि विदिन वन इयर वाल्यांनाच द्यायचं आहे. आता मालेगावमध्ये दोन हजार दहा, दोन हजार सतरा, दोन हजार एकवीस, दोन हजार आठ, अरे सगळी व्यवस्था होती ना, मग त्यांनी नाही घेतला दाखला. हा समजा जंगलात, पहाड के पीछे, खाडी के नदी के उस पार, म्हणजे आता अंधेरी तहसीलदार यांनी एकंदर या कायद्या अंतर्गत फक्त बारा लोकांना दिलंय. अंधेरी तहसीलदार मध्ये पंचेचाळीस लाख लोक राहतात आणि त्या बारा पैकी चार मृत्यू झालेले आहेत, फक्त आठच नऊ हजार. या विषयासंदर्भात त्याचं कुर्ला तहसीलदार, मी यांचे दिले तुम्हाला सगळे, एकंदर अकरा लोकांना दिले. तहसीलदार ने आपली चूक मान्य केली आहे. मालेगाव तहसीलदारने स्वीकार केला आहे. अनावधानाने या लोकांना सर्टिफिकेट दिलं गेलं आहे. सर्टिफिकेट देण्याचे निर्देश आम्ही दिले आहेत. आम्ही त्यात सुधारणा करू.
महानगर महापालिका आयुक्त यांनी मान्य केलं. आता या दोघांच्या समोर त्यांची पूर्ण टीम होती दोन्हीकडे, की आमची चूक झाली आहे, आम्ही ताबडतोब यात सुधारणा करू. ज्यांना सर्टिफिकेट दिले गेले आहे त्यांची परत चौकशी केली जाणार. मालेगाव महापालिका आयुक्तांना मी विचारलं की ऍप्लिकेशन ऑफ माइंड नाही आहे, या डिसेंबरमध्ये तुमच्याकडे पाचशे अर्ज, पाचशे फाईव्ह हंड्रेड, आणि गेल्या डिसेंबर, त्याच्या आधीच्या डिसेंबर, त्याच्या आधीच्या डिसेंबर किती? शंभर. हे पाचशे यांचे नॉर्मल शंभर वेगळे. म्हणजे या रितसर मालेगाव महापालिका, तहसीलदार आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांचा संगनमत आहे. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रही लिहिलं आहे की वोट जिहादचा हा एक वेगळा प्रकार आहे, जे मालेगाव तहसीलचं एक उदाहरण आहे. पंधराशे लोकांना सर्टिफिकेट जन्माचा दाखला जे मुळात भारतीय नाही ज्यांना दिला गेले, त्यातनं अनेक मतदार पण झाले असेल, आधार कार्ड सगळ्यांचे आले असेल, तर याची चौकशीचे आदेश द्यावे. आपल्याकडे महाराष्ट्रात बांगलादेशी आणि रोहिंग्या अनधिकृत यांचं काम एटीएस ला दिलेलं आहे. त्याला काय आपण म्हणतो, अतिरेकी विरोधी दस्ताना, अँटी टेररिस्ट, त्यांना हे काम द्यावं आणि या सगळ्या पंधराशे लोकांना ताबडतोब डिटेक्ट करून डिटेन करावं आणि त्यांचा मायभूमी पाठवावा. कारण की अर्जाचा सोबत त्यांनी एफिडेव्हिट दिला आहे की आमचा जन्म इथेच झाला होता, म्हणजे खोटं एफिडेव्हिट दिलं आहे तुम्हाला. आणि यांच्याकडे तीनच त्यांनी सांगितलं, एक त्या व्यक्तीचा अर्ज घ्यायचा, एफिडेव्हिट घ्यायचं, आणि दुसरं त्यांनी लोकल वर्तमानपत्रात जाहिरात द्यायची. ते जाहिरातीचे नमुने पण आम्ही तुम्हाला दिले आहेत. तर काय रे वर्तमानपत्राचं नाव? बालेकिल्ला. त्या बालेकिल्ल्यात अशा प्रकारच्या जाहिराती येतात. या डिसेंबर महिन्यात पाचशे लोकांच्या जाहिराती आहेत, फाईव्ह हंड्रेड.
मालेगावचे काही पॉलिटिशियन हे या बांगलादेशी आणि रोहिंग्यांना अशा प्रकाराने इम्पोर्ट करायचे, भारतीय नागरिक बनवायचे, त्यांना मतदार बनवायचे, अशा प्रकारचा ऑपरेशन जिहाद, ऑपरेशन वोट जिहाद बांगलादेशी रोहिंग्यांना भारतीय बनवणे हे देशातलं सगळ्यात मोठं षडयंत्र आहे. आणि आज या दोन्ही अधिकाऱ्यांनी मान्य केलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसंना आम्ही अपील केली आहे की यांनी याची विशेष चौकशीचे आदेश द्यावे. धन्यवाद.
सर
सर, आपने कहा कि यहाँ मालेगांव के पॉलिटिशियन भी इसमें शामिल है, तो आप नाम बता सकते हैं?
सर सर वो जो पंद्रह सौ आप नाम दे रहे हैं, ये फाइनली रोहिंग्या है, इन्होंने इनका वही है।
वो तो उन्होंने बताया, इनका भी वही है. नहीं, ये तो मैंने यार यादी दी ना, हे पंधराशेची यादी, पंधराशेची यादी जी आहे हे या वर्तमानपत्रात छापून आले
ये यादी आपने दे दी लेकिन फायनल ते रोहिंग्या.
गेले काही महिन्यात या पेपरात. आणि त्यातनं त्यांनी मला आर टी आयच्या अंतर्गत जे काही दिवसापूर्वीपर्यंत अकरा ते दहा लोकांना सर्टिफिकेट दिले त्याची यादी दिली. हे अकरा ते दहा नावं त्याच्या समोर वाचली, या कायद्याप्रमाणे त्यांना देता येत नव्हतं हे त्यांनी मान्य केलं. आणि ही यादी मी तुम्हाला ना एक दोन दिवसात झेरॉक्स करून घेऊन तुम्हाला हसायला येणार. काही नाही, फक्त नाव आहे, वय पण नाही, पत्ता पण नाही. तर ते साडेतीनशे जे ऍडव्हर्टाइजमेंट जे आहेत त्याची त्यांच्याकडे ऍप्लिकेशन पेंडिंग आहे, असे मिळून पंधराशे झाले.
पण या सगळ्या डॉक्युमेंटवरून निष्पन्न होत ना का ते बांगलादेशी का रोहिंग्या.
होतं ते बांगलादेशी जास्त.
आता काही प्रूफ आहे का त्यांच्या तिथले काही सापडले?
हे बांगलादेशी निष्पन्न नाही होणार.
जर गृह विभाग आपल्याकडे आहे समजा, तर ही जी माहिती आहे तुम्ही गृह खात्याला देऊन डायरेक्ट त्यांना पकडायला पाहिजे ना. ते की प्रोसेस झाली असते, ते समोर आलं सर्व लक्षात आलं ते रोहिंग्या आहे. वोट जिहादच्या आरोपामध्ये मी एकाही एजन्सीने आतापर्यंत सांगितलं नाही का मालेगावमध्ये वोट जिहाद झाला, पैसा खर्च झाला आहे. तुमचे फक्त आरोप आहे, पण त्याच्यात प्रत्यक्षात पुढे काहीच येत नाही समोर. त्याच्यात जर रोहिंग्या मुसलमान आहेत त्यांचे डॉक्युमेंट वगैरे आपण समोर आणायला पाहिजे.
मी आता तुमचा समोर बघून दुसऱ्यावर आरोप करतो, म्हणजे तुम्ही तुमच्यावर आरोप करता असं नका, मी उत्तर देतोय रे भाऊ.
नाही सर, आरोप आहे तेच सांगतो तुम्ही फक्त हे जे डॉक्युमेंट दिले ना, त्या लोकांनी दाखले घेतलेले याचे पुरावे अधिक.
अरे मी आरोप मी उत्तर देतोय. वोट वोट जिहाद भाग दो हिस्सा दो, मालेगांव में बड़े प्रमाण में बांग्लादेशी और रोहिंग्या मुस्लिमों को भारतीय नागरिक बनाने का षड्यंत्र शुरू हो चुका है. दो हज़ार चौबीस के छह महीने में अंतिम जुलाई से दिसंबर तक पंद्रह सौ ऐसे बांग्लादेशी रोहिंग्या मुस्लिम को मालेगांव के तहसीलदार, नासिक जिल्हाधिकारी और मालेगांव महापालिका ने उनका जन्म मालेगांव में हुआ है ऐसे एक, एक एक मिनिट, तुम्ही तिघांनी चौघांनी विचारलं, परत उत्तर देतो. असं हिंदुस्थानात कुठेच दिसलं नाही आतापर्यंत. मी उत्तर देतो, मध्ये नका बोलू. प्रश्न विचारता परत नंतर विचार. एका ठिकाणी नाही दिसलं. मी तुम्हाला महाराष्ट्राचे चार जिल्ह्याचे दुसरे आकडे दिले तुलना करायला. मी तिसरं तुम्हाला सांगितलं की गेले पंधरा दिवस मी हे पाठपुरावा करतो, सगळे डॉक्युमेंट प्राप्त केले, मंत्रालयात पण मिटिंगा झाल्या. चौथी गोष्ट, हे सगळं केल्यानंतर आज दोन्ही ठिकाणी भेटलो, त्यांनी कबूल केलं. आता हे पत्रकार म्हणून तुमचा लक्षात जरा आलं नाही तर ते किरीट सोमय्याचा दोष नाहीये. आता नका बोलू मध्ये की एका पेपरात आजपर्यंत कुठल्याही महिन्यात आता पाचशे ऍडव्हर्टाइजमेंट आले आणि गेल्या चार महिन्यात पंधराशे ऍडव्हर्टाइजमेंट आले. जे जर माझा एका कार्यकर्त्याचा लक्षात आलं तर त्यांनी काय पाप केलं? आणि एका परिवारात चार लोक, आता एक नाही, मी तुम्हाला अठ्ठावन्न त्रेपन्न ची यादी दिली सॅम्पल म्हणून, की एका घरात चार लोक आणि चौघांचे जन्म दाखले नाही, एक नाही अनेक आहेत. मी तुला कायद्याची तरतूद दाखवली की within twelve month he has to apply. म्हणून हा घोटाळा नाही आहे, हा देशघातकी कृत्य आहे. आणि हे मी शोधून काढल्याने आज त्यांनी कबूल केलं आहे. आणि मी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली, आता अधिकाऱ्यांवर पण कारवाई झाली पाहिजे. ओके, धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.